सोलंकराचा हो.
बरं.
ते असा शिजाय त्याला आणलं होतं. त्याला बी ते मुंडकूच लागना, पाक असा हात आत काक हात घातला होता तर बी मुंडकूच लागना म्हणाले.
बरं.
पाय लागते खरं मुंडकं लागणार म्हणायला.
हं. पाय पुढचं लागत होतं का मागचं?
पुढचं लागत होतं पाय.
हां.
हां, पण ते मुंडकू दोन्ही पायाच्या मध्ये असायची, मुंडकूच लागत नाही राव म्हणायला.
हां हां. पहिल्या वासरात ह्या वासरात काय फरक?
हे लय फरक बदल आहे राव.
हां.
बदल आहे, लय बदल आहे पहिल्या गाड्याला. हे निघते पण बैलावर कडून.
निघतंय.
निघते, 100% बैलावर जाते ना बाई. गाय वासरूच बैलावर देते तसं बाय गेलं तर. मी असं पूर्ण खात्री केली. ती कालचं वासरू कालवाडी इकले ती बरोबर तरी बाय बैलावर गेलं.
बैलावर.
हां.
हां.
आणि त्या अवताला बैल ती लावलाय म्हणाय ती.
जे लावलेला.
हां, बैल चांगलाच होता गोड घोटा अंगाचा.
हं.
पर अवताला झोपलेला होता आणि जरा शिंगाला फकड होत फक्त.
आता ह्या आलेला वासराला कलर अगोदरच्या वासरानं आलता का?
कोणच्या?
झालेल्या आधी वासरानं.
ही कलर कनाला आलता माहीत आहे का?
हां.
ही परमेश्वरला कालवाडी दिली का?
त्या कालवड्याला.
ह्या कालवाडाला होता बा ही कलर.
त्या कालवड्याचा बाप त्या कालवड्यासारखाच होता.
हां का, हां तसलाच होता ते बैल.
कानाला आईसारखं आहे, बासारखं आहे?
हां.
वासरू ही.
हां हां हां, कानालाही बारीक आहे बघा.
बापासारखं.
हम्म.
अपघात झाले तरी पण आलं बाहेर, बरं झालं. दिवस ज्या झालं तर त्याच्यावर माझा अंदाज होता वासरू खोंडा असेल.
मला गॅरंटीच नव्हती.
हां.
मला गॅरंटीच नव्हती. रावे म्हणत होता दिवस ज्यादा घेतले म्हणते अगं खोंड होतंय खोंड होतंय.
हां.
दिवस ज्यादा लय दिवस ज्यादा झाले तसं चांगले इशिक दिवस ज्यादा झाले.
नाही, बऱ्याच वेळेला अनुभव आहे. पोटात नर असला म्हणजे जरा 4 दिवस जास्त जातातच. म्हणजे ते झाल्यावरती गणित बरोबर आहे का अंदाज समजलं.
ह्याला डोळ्याला सुद्धा काळं झार आहे राव. परमेश्वरचं पान नाही असं.
हां हां.
परमेश्वरचं पांढरा शिपट दिसणार नाही मला आता ते आणि कळतं झालं.
ते धड आईवर पण नाही, धड बावर पण नाही.
बरोबर नाही बा.
असं कुठंतरी एखाद्या आईकडे किंवा बाकडे तरी गेलं पाहिजे ना. कलर चांगला आलाय वासराला.
आलाय का?
कान बारीक. नाही, आता आधीच्या वासरात लहानपणात म्हणून आजच्याच बघायला आलोय ना. पहिले दोन बघितली झालेली मी बघित नव्हती पहिल्या दिवशी.
हां.
ते निबार होत गेल्यावर त्यांचा कलर परत वेगळा होत जातो.
हाडाला पण पेंट झाले.
तसे तुम्हाला सुद्धा सांगा, हे परमेश्वरच्या कालवडीला कालवड ही काल म्या दिलेली उजवी आहे.
काल दिलेली जातीला.
जातीला.
हां.
हां, परमेश्वरचा जो मसडा आहे.
जरा आहे.
जरा म्हणू नका, चांगलं मसडा आहे.
पण तिला जरा चारून दूध काढलं तर दूध निघतंय त्या कालवडीला.
कोणत्या?
परमेश्वरच्या.
नाही दूध तिला, दूध बी नाही तिला. दूध ही आपल्या गाईला आहे ती तिला तिला नाही. ह्या हाय याच्यावर मी गाईच्या धार काढून दावतो तुम्हाला किती निघते बघा दूध आता सध्या रोग.
तसं बघायला गेलं तर कातड्याला जाड आहे कालवड, दूध पाहिजे होती तिला.
नाहीच म्हणतो तर दूधच नाही तिला गाईला देत असं बघ. ती काय कातडं जड झालंय ती चंदी खाऊन आणि चारून आणि
त्या जर्सीच्या
जर्सी जाती होती.
हाडाला पहिल्या वासरापेक्षा मग मोठा आहे ना?
हा, मोठा आहे गोड.
बापावने.
हा, मोठं वडा आहे तर हाडाला मोठं वडा आहे.
शेपूटबीट बारीक पडलाय.
हा, शेपूट बारीक पडलाय, आकूड तेवढा.
आता बघा ह्याचा गोंडा काळा आहे का नाही?
कशाचा?
ह्याचा.
हाय की.
मागच्या कालवडीचा नव्हता ना?
म्हणजे?
कालच्या ऐकलेल्या.
नाही नाही, कालच्या एकलीचा कालवडीचा सुद्धा गोंडा पांढराच होता.
हा, मग तेच म्हणतो.
काळा पडलाय ह्याच्यात जरा हाय, पर खरड पण जरा काळा आहे.
हां.
हां, मी सगळी चौकशी केली ती. मी तीन बारे शेपूट बघितलाय त्याचा आता.
बघितलं ना?
हा, ह्यात मिक्स आहे आता.
पण ही जरा आहे का नाही, ही परत काळा होत जातो.
हा, काळा होत जातो, ही जास्त काळा होतोय पुन्हा. ती पाक पूर्ण पांढरा होता तर झालाय काळा. त्या कालवडी सुद्धा.
दूध दूध काढलं काय सगळं?
नाही काढलं.
सडात आहे अजून हा?
हा, हाय जरा हे दोन सडात हाय, दोन सडाला पिलं या.
झार पडताना काय अपघात झाली का?
नाही नाही, झार मनानच पडलाय.
पडलं ना?
हा, आता तुम्ही यायच्या पुढे मी टाकूनच जरा वाईट कॉल म्हणत रात्री रातभर झोप नाही गैर, रात्री रातभर पसरती करून. येण बी नाही आणि काय नाही. सकाळी पुन्हा जरा येडवणी वाटायला म्हणलं पाहिजे त्या सोलंकरला तर आणून बघावं म्हणलं जरा.
वासूर जरा फिरताना कमी फिरत होता, पोटात एवढं फिरत नव्हतं फास्ट.
नाही, लय फिरत होतो राव फास्ट.
मी दोन तीन वेळा बघितलं त्यावेळेला मला तर नजरला आलं नाही.
नाही नाही, फिरत होतो गाय पाय आपटत होती म्हणतो, 4-5 दिवस झाला गाय तशी पाय आपटते म्हणतो.
बरं.
हां, विचार रागाला गाय एक दिवस मळ्यात हिंडवाय ती. हे काय तिकडे कुठले झालं.